नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवस निघाला की बाईची रोजचीच कामं काही चुकत नाही आणि बाईला या गोष्टीत आनंदही मिळतो. कामं जरी रोजचीच असली, तीच असली, पण ती प्रत्येक गोष्ट मनापासून करते आपल्या मुलासाठी, आपल्या मिस्टरांसाठी आणि बाईला दुसरं काय हवं असतं, हो की नाही? माझंही तेच सुरू होतं. सकाळी अगोदर मुलांचा टिफिन बनवून घेतला, त्यानंतर मग यांचा नाश्ताची तयारी सुरू होती. कारण कसं आहे, मी मुलाला सोडायला जाते, मग तिकडनं येईपर्यंत मग यांचा वेळ निघून जातो. त्याच्यामुळे यांना नाश्ता बनवून ठेवून देत असते. मग ते येतात आणि घेतात, नाश्ता करतात. कारण की वेळेअभावी होतं ह्या गोष्टी. आता काही ऑप्शन नाही. आता त्यांना थोडंसं थंडीमध्ये थंड नाश्ता करावा लागतं. कारण की याचं आवरणं, पुन्हा शाळेमध्ये नेऊन सोडणं आणि तिकडनं येऊन जर नाश्ता बनवते म्हटलं तर मग यांच्याकडे वेळ नसतो. त्यामुळे मग आधीच सकाळी टिफिन झाला की लगेच नाश्त्याचा बनवून ठेवत असते. आज नाश्त्यामध्ये विशेष काही नव्हतं. रात्रीच्या चपात्या उरल्या होत्या, त्याच्यामुळे चला म्हटलं तर आमच्याकडे त्याला कुटके म्हणतात, ते थोड्या मिक्सरमधून फिरवून घेतल्या आणि छान शेंगदाणे, कांदा, भरपूर असा कांदा, कोथिंबीर घालून छान असा फोडणी दिल्या. आता कसं आहे, चपात्या हे बेस्ट नाश्ता आहे, अनहेल्दी खाल्ल्यापेक्षा हे चांगलं आहे, नाही का? आणि इकडे मुलासाठी पाणी ठेवलं होतं. आता तो घरामध्ये असला की आम्ही हीटर लावत नाही, कारण की कोण रिस्क घेणार? मुलांचं असं असतं, इथं हात लावू का, तिथे हात लावू का? म्हणून मग त्याला छोट्याशा कडेमध्ये पाणी ठेवते आणि त्यासाठी बनवली होती आज टमाटरची चटणी. सोबत इकडे आता आम्ही इकडे कुटके म्हणतो, तुम्ही काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याच ठिकाणी चुरमा म्हणतात किंवा पोळीचे तुकडे वगैरेच काहीतरी म्हणतात. आणि बघा माझं बाळ किती गुणाचं, उठला, माझं किचनमध्ये धावपळ सुरू होती. मग त्याने स्वतःच ब्रश केला. आता ब्रश केल्यानंतर आंघोळ घालून देते आणि मग त्याचं आवरलं. आवरल्यानंतर बघा स्कूलमध्ये जायसाठी निघाला आणि त्याची सकाळी सकाळी बघा अशी रनिंग सुरू होती. मला भीती वाटते बाबा सकाळी लागेल, थंडीने पडून जाशील, पडला वगैरे तर उगाच लागायचं. पण त्याचं मुलं कुठं ऐकणार, नाही का? आणि या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद मिळतो आणि त्यांनाही पण. तिकडनं त्याला सोडून आली, तोपर्यंत आमचे फौजींनी पण नाश्ता करून ते निघाले होते आणि मग घेतली कामं आवरायला. आता भांडी भरपूर पडली होती, सकाळी चहाची, नाश्त्याची किंवा मुलाच्या टिफिनची. चला म्हटलं अगोदर भांडी हे ओटा वगैरे साफ केल्यानंतरच बरं वाटतं. भांडी वगैरे घासायला घेतली. मला मी सांगते, एक दोन ताईची कमेंट होती की तुमची व्हिडिओ छान असते, त्यामुळे त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. आणि एका ताईची परत एक कमेंट होती की ताई व्हिडिओ छान असते पण थोडं थंबनेल अट्रॅक्टिव्ह देत जा, असं त्यांचं म्हणणं असेल तर मला खरंच छान वाटलं की तुम्ही माझ्या एवढे काळजीने व्हिडिओ बघता आणि तुम्हाला काळजी आहे. अशाच जर काही माझ्याकडून छोट्या मोठ्या गोष्टी होत असेल किंवा काही सुधारणा करायला हवे असेल ब्लॉगमध्ये, मला नक्की कमेंट करा. मला खरंच छान वाटलं आणि त्या ताईला मी आवर्जून सांगेल की मी पण थोडा विचारपूर्वक आता व्यवस्थित थंबनेल टाकण्याचा प्रयत्न करेल. आता माझाही सध्या थोडं नवीन नवीन ब्लॉगिंग करत आहे, त्याच्यामुळं थोडंसं की नाही होतं, म्हणजे नाही करत थोड्या गोष्टी. आणि छान वाटतं असे छान छान कमेंट आल्या की. त्यानंतर मग त्यांना परत मी एकदा thank you म्हणते. आणि बघा पीठ संपलं होतं म्हणजे डब्यामधलं, तर मी आता आटाच वापरते, गहू वगैरे काही आणत नाही इथून.
मग डब्यामध्ये पीठ वगैरे भरून घेतलं आणि आता अशी छोटी मोठी कामं बाहेर राहिली होती आणि या कामामध्ये दिवस कसा निघून जातो खरंच काही कळत नाही. आंघोळ वगैरे झाली होती, आता फक्त पूजा वगैरे केली. कालचा जो गुरुवार होता ना आपला, त्याची पूजा वगैरे उचलून घेतली आणि खरंच पूजा झाली की खरंच मनालाही खूप फ्रेश वाटतं आणि घरामध्ये खूप छान वाटतं. त्यानंतर मग आपलं नेहमीचंच जेवण घेतलं बनवायला. आज जेवणामध्ये सिम्पलसी अशी काही नाही, पत्ताकोबीची भाजी बनवायची होती तुरीची डाळ घालून. तर मग तीच डाळ वगैरे अगोदर भिजत घातली होती आंघोळीच्या आधीच आणि मग घेतलं जेवण बनवायला. तरी नाही म्हणता म्हणता 11 साडेअकरा वाजले असतील सगळं आवरायला. छोट्या मोठ्या गोष्टी आवरायचं म्हटलं की थोडंसं लेटच होतं आणि थंडीमुळं कामाची स्पीड पण थोडीशी कमीच होते. खूप थंडी आहे इकडे. तुम्हाला वाटतच असेल मी स्वेटर घालून राहते, कंटिन्यू शॉल वगैरे घेऊन असतेच. आता थंडीच एवढी आहे घरामध्ये तर काय करावं. आणि म्हणून मग आता चला जेवण वगैरे बनवते आणि मग जेवण वगैरे बनवल्यानंतर मला जायचं होतं मुलाला स्कूलमध्ये घ्यायसाठी. जर यांनी लवकर आले तर मग गाडी मिळतं, जर यांनी जर लेट झाले यायला तर मग पुन्हा चालतच जावं लागतं. आणि आता नवीन क्वार्टरमध्ये शिफ्ट झाल्यामुळे थोडंसं डिस्टन्स जास्त पडते. अगोदर तिकडनं जवळ पडायचं, आता बरंच डिस्टन्स पडते आम्हाला जायसाठी. चला मग आजच्यापुरतं एवढंच, भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.